राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्यासाठी माढा लोकसभा मतदारसंघातील कट्टर विरोधक मोहिते पाटील आणि उत्तम जानकर एकत्र आले आहेत. त्यानंतर भाजपने मोहिते पाटलांविरोधात कंबर कसली आहे. मोहिते पाटील आणि जानकर एकत्र आल्यानंतर भाजपने कट्टर विरोधक असलेले आमदार बबनदादा शिंदे आणि शिंदे गटाचे संपर्क प्रमुख शिवाजी सावंत यांना एकत्र आणण्याचे प्रयत्न सुरू केले आहेत. दोन्ही नेते एकत्र आल्याने भाजपला दिलासा मिळणार आहे, कारण दोन्ही नेते युतीधर्म पाळून भाजपासाठी काम करणार आहेत. माढा तालुक्यात गेली 35 वर्ष आमदार बबनदादा शिंदे यांची सत्ता आहे. त्यांना कट्टर विरोध करण्याचे काम आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत यांचे बंधू शिवाजीराव सावंत करत आले आहेत. दरम्यान माढ्यातील कट्टर विरोधक भारतीय जनता पक्षासाठी एकत्र आले आहेत. माढा विधानसभा मतदारसंघातून शिंदे सावंत युती महायुतीला 1 लाखाचे मताधिक्य देईल असा दावा शिवाजी सावंत यांनी केला आहे. माढा लोकसभा मतदारसंघात खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची उमेदवारी जाहीर झाली. त्यानंतर सुरुवातीपासून सावंत हे निंबाळकर यांच्या विरोधात काम करत होते, तर आमदार बबनदादा शिंदे हे निंबाळकर यांच्या सोबत असल्याचे चित्र होते. यानंतर शिवबाबा मोहिते पाटील यांनी सावंत यांच्या वाकाव येथील निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतली. त्यामुळे शिवाजी सावंत कोणती भूमिका घेणार यावरून भाजपची डोकेदुखी वाढली होती. मात्र रणजित निंबाळकर यांच्या उमेदवारी अर्ज भरायला आल्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिवाजी सावंत यांच्याशी चर्चा केली. त्यानंतर सावंत निंबाळकरांच्या प्रचारात सक्रिय झाल्याचे समजते.